हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आज दुसरा दिवस, हिरवी साडी घालायची आहे, पण कुठची घालायची हे इतकी तयारी करून सुद्धा घोळ आहे. कारण काय झालंय, साडी घालायची म्हटली ना तर एक थोडंसं लवकर उठावं लागतं, लवकर तयारी करायला लागते, कारण त्याच्यासाठी अर्धा तास लवकर द्यावा लागतो. त्याच्यामुळे सगळी गडबड गडबड गडबड, कारण आज मला जरा पण आराम नाही मिळाला आहे. आता डबा भरला आहे, स्वयंपाक झाला आहे सगळा. साडीचा काय घोळ झाला, किती पण साड्या असल्या तरी असं वाटतं ही हिरवी नाहीच आहे, म्हणजे कमीच वाटतात. म्हणजे प्रत्येकाची शेड वेगळी, हिरवा कलर म्हणजे त्याच्यात पण वेगवेगळे कलर शेड असं. आणि शेवटी असं वाटतं की नाही, सगळ्या साड्या बरोबरच नाहीत, असंच झालंय माझं. बघा आता आता बघा या <clears throat> चार पाच साड्या आहेत, पण मला असं वाटायला लागलं की मला आता नवीन साडी घ्यायला पाहिजे एखादी हिरवी. <laughs> ही मी आत्ता ऑनलाईन मागवली होती, म्हटलं ही घालावी, पण नंतर म्हटलं हा हिरवा कलर नाही वाटत आहे थोडा, म्हणून म्हटलं कॅन्सल केली. या साडीला मला वाटतं थोडी इस्त्री करायला लागणार, आता तेवढा वेळ नाही आहे, तर ही एकदा घातली आहे. आणि ही जी दुसरी साडी आहे ना ह्याच्या बाजूची, ही ह्याच्यात गरम होणार, कारण ह्याचा ब्लाऊज बघा कसा आहे. तर शेवटी ही ठरवली. तर याच्यावरच्या ब्लाऊजची गंमत अशी झाली, त्याच्यावरचा ब्लाऊज झाला आहे खराब. मग अशा वेळेला गोल्डन ब्लाऊज धावून येतो, कारण हिरव्या रंगाच्या पण किती छटा आहेत ना. तर आज ही साडी घातली आहे, कारण काय माहिती आहे का, एकदम नेसायला बरी पडते. जरी ती बॉर्डरची असली ना तरी ती सॉफ्ट आहे आणि पटकन घालून होते. आणि प्रत्येक साडीची एक गोष्ट असतेच, एक स्टोरी असतेच. कधी बाहेर एक चानी दिलेली असते, कधी नवऱ्याने प्रेमाने आली असते, कुठली साखरपुड्याची असते, कुठली वाढदिवसाची असते, कधी आपण शोधून घेतलेली असते, कधी मैत्रिणी गिफ्ट केलेली असते. काही ना काहीतरी आपण ती साडीची एक असते ना कथा, गोष्ट. तसंच म्हणजे ही साडी मी कुठून घेतली होती माहिती आहे, बँगलोर. प्रत्येक ठिकाणी जे आपण फिरायला जातो की नाही, तिथे आपण काही ना काहीतरी आठवण म्हणून घेऊन येतो. तसं आपल्या बायकांचं कसं, जिथे साड्या मिळतात साऊथला, केरळला वगैरे, तिकडे गेले की तिथल्या साड्या वगैरे घेऊन यायच्या. तर ही साडी आणली होती, छान राहिली आहे, टिकली आहे, बरीच वर्ष झाली. याच्यावरचा जो ब्लाऊज होता तो मात्र खराब झाला, त्याला असे इकडे असे गोळे निघाले. मग अशा वेळी कामाला धावून येतो तो हा असा गोल्डन रंगाचा ब्लाऊज एक ठेवून द्यायचा, कारण गोल्डन बॉर्डर असते, त्याच्यावर मी हा ब्लाऊज घातला त्याच्यावर आज चलत आहे. आणि खूप छान वाटतं ह्याला, असे टसल्स आहेत आणि मस्त बसते, मस्त व्यवस्थित कॅरी करायला हलकी, प्रवासात छान. आणि गळ्यात घातले बघा हे, असे गळ्यातले वगैरे खूप घेतलेले आहेत, पण ते घालणंच होत नाही, कारण कसं रोज पटकन ड्रेस अडकवायचा आणि पळायचं. साडी घातले की हे सगळं असं इमिटेशन ज्वेलरी बाहेर निघते. सोन्याचं कोण घालून जाईल प्रवासात बाबा, नकोच. आणि ते किती असतं आपल्याला लिमिटेड, याचा स्टॉक भरपूर आहे, खूप सारे मी घेऊन येते, फक्त घालायला मिळत नाही. तर आता ह्या नऊ दिवसात घालायचे. तर हे असं घातलं आहे, कानातले घातले आहेत, त्याच्यावर मॅचिंग होणारे थोडेसे ब्लॅक कलरचे. आणि साधेच, आज काय गजरा नाही काय नाही, असा सिम्पल लुक ठेवला आहे. घालणार आहे गजरा जेव्हा साडी तशी असेल, जास्त भरजरी साडी प्रवास होतो म्हणून नको, घरी असताना घातलं किंवा कुठे मंदिरात वगैरे जायचं असेल तर ठीक आहे. तर आज विचार करते ओटी भरायला जायचं संध्याकाळी, शुक्रवार आहे ना, तर बघूया आता संध्याकाळी आल्यावर. आमच्या इथलं एक मंदिर आहे, वर्षानुवर्ष मी तिथे जाते, संध्याकाळी तुम्हाला दाखवतेच. तर हा असा हिरवा रंग किती छान ना, चैतन्याचा, मनशांतीचा आणि भरभराटीचा हा हिरवा रंग. प्रत्येक रंगाची पण एक गोष्ट आहे, है की नाही? प्रत्येक रंगाला महत्त्व आहे. बघा ना, रंग नसतील तर आपलं जीवनच रंगहीन आहे. चला या navratri त रंग सेलिब्रेट करूया. आणि ट्रेनमध्ये तर असं छान वाटतं, आसपास बाहेर पडलं ना वेगवेगळ्या रंगाचे वे म्हणजे एकाच रंगाच्या वेगवेगळ्या छटा बघायला मिळतात आणि छान सगळे घालतात. म्हणजे अगदी मुली असतील तर वरचा टॉप घालतील, टी शर्ट घालतील, कुर्ता घालतील, चुडीदार घालतील, कधी कधी जेंट्स पण घात घालताना मी बघते आणि भारी वाटतं. कारण ही सेलिब्रेशन म्हणा, आता याला कोणी अंधश्रद्धा म्हणेल, कोणी मार्केटिंग म्हणेल, ते जाऊ दे, आपल्याला आनंद मिळतोय ना, चला छान वाटतं. आणि हा रंग आपल्या तिरंग्यात पण आहे, हिरवा रंग, कारण तो सुबत्तेचा रंग आहे, प्रॉस्परिटीचा आहे, प्रगतीचा आहे, नवनिर्माणतेचा रंग आहे ना तो. म्हणजे प्रत्येक रंगात मागे काहीतरी त्याच्या भावना, काहीतरी त्याचं महत्त्व, काहीतरी त्याचा उद्देश आहे. आणि निसर्गाचा रंग तर हिरवा, डोळ्यांना सुखावणारा. चला संध्याकाळी देवीच्या दर्शनाला, माझी देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे, संध्याकाळी मी घरातल्या देवीची पण ओटी भरणार आणि बाहेर पण तिकडे मंदिरात पण. सांगितलेले ब्लाऊज पीस आणा आणि तुम्हाला वेणी आणायला सांगितली होती,
हे हे बघ, हे डिझायनर आणलेत दोन, यातला कुठला आहे बघ.
तर हे आणले चांगले.
आणि हे बघ, हे एक आणलंय.
वेणी द्या, एक वेणी एकच आणले का?
नाही, तुला गजरा आणलाय आणि हे वेणी.
हो, अच्छा अच्छा, गजरा आणला मला. चालेल चालेल चालेल, चला आता घालूनच टाकते मी. म्हटलं आता काय पिन लावते.
एकच आणला आपला.
चालते चालते, चला.
चला.
आज दोन वेळा काय म्हणतात ना, हिरवी साडी घालण्याचा योग आला. तर सकाळी घातली होती, पण कसं एकदा प्रवासातनं ट्रेनमधनं आल्यावर परत तीच साडी ठेवायची, घामाघूम झालं असं म्हणून मी चेंज केली, चहा घेतला, फ्रेश झाले आणि आता पुन्हा ही साडी घालून तयार झाले. ही घातली नव्हती कारण ह्या ब्लाऊजमध्ये गरम होतं ना म्हणून, पण आता काय एखादा तासाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे घातली आहे. तर आणि याच्यावरती मी हे गोल्डन गळ्यातलं गोल्डन इयररिंग्स घातलेत. ही काही इमिटेशन नाही आहे. अशा वेळी मग सोबत कोणी असेल, जवळ जायचं असेल तर आपण घालतो ना नॉर्मली आपलं आपली ज्वेलरी, एरवी इमिटेशन वापरायची. आणि अहोंनी आता गजरा आणला वेणांबरोबर, त्याच्यावर माझी हेअरस्टाईल कंप्लीट झाली. केस कापल्यामुळे कसं झालं, ते बारीक बारीक हे होतात, बाहेर येतात त्याच्यातनं. आता जाणार आहे ओटी भरायला आणि चला मस्त नटायला चान्स मिळतो. बघा या सणांमुळे साड्या वगैरे घालून होतात, किती बरं वाटतं. चला हे आहे नागदेवी देवीचं मंदिर.
चला.
दरवर्षी आम्ही स सहकुटुंब या मंदिरात navratri उत्सवात येतो. मी दरवर्षी तिची ओटी भरते. जेव्हा जेव्हा शहरं वसली त्या त्यावेळी तिथल्या गावांनी आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. असंच नवी मुंबईतलं हे गाव आणि त्या गावात आहे हे नागदेवी देवीचं मंदिर. खूप छान मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटतं इथे आल्याच्यानंतर. ते गावकरी आपली आपलं पद्धतीने हा नवरात्रोत्सव साजरा करतात. भजन, कीर्तन, गरबा असं सगळं. फक्त ती त्यांची त्यांचीच लोकं असतात, फार गर्दी नसते इथे, कारण सगळे मोठ्या मोठ्या दांडियांना जातात ना. पण मला या मंदिरात आलं की खूप प्रसन्न वाटतं. देवीची नऊ रूपं नऊ दिवस आपण काय म्हणतो पाहत असतो, तिचं साजरा करत असतो आणि तिच्याकडे बघितलं की इतकं प्रसन्न वाटतं, इतकं छान वाटतं ना. कोणत्याही देवळातली कोणत्याही देवीची मूर्ती असू दे, या नऊ दिवसामध्ये तिच्या चेहऱ्याकडे काय वेगळंच तेज येतं चेहऱ्यामध्ये. आणि या आदिशक्तीची जेव्हा आप आपण उपासना करतो, प्रार्थना करतो, तत्पूर्वी आपण आपल्या गृहदेवतेची म्हणजे आपल्या घरात असणारी आपली पत्नी, आई, भगिनी, मुलगी, मैत्रीण, सखी या सगळ्यांचा आपण आदर सन्मान केला पाहिजे. आणि सगळ्यात प्रथम एका स्त्रीनं स्त्रीचा आदर केला पाहिजे आणि मग इतर जण आपोआपच करतील, हो की नाही? आणि छानपैकी मी देवीची ओटी भरली. त्या गाभाऱ्यातनं ना पायच निघत नव्हता, इतकं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं आणि मनशांती मिळते, कारण तिथलं वातावरणच असं असतं ना. आणि ह्या नऊ दिवसातलं ते वातावरण तर फार वेगळंच असतं. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटूया पुन्हा असेच. बघूया, ठरवलं तर आहे नऊ दिवस वेगवेगळे व्हिडिओ करायचं, कितपत जमतंय.